नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी अवकाळी पावसाने जत भागामध्ये मोठ्या वादळ वाऱ्यासह विजांच्या बऱ्याच पिकांचं आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय यामध्ये तुकाराम बाबा महाराज चिखलीजी मठ यांच्या घराचं आणि मठाचे पत्रे उडून गेल्यामुळे आजूबाजूचे गावकरी भयभीत झालेले आहेत लोकसंदेश न्यूजसाठी नितीन दर्डे आज वादळी वाऱ्यासह जतपूर भागामध्ये व येडवी भागामध्ये चांगला पाऊस पडला त्याचबरोबर अनेक घरा लोकांची घराची पत्रे उडाली आहेत अनेक लोकांचं नुकसान झाले आहे त्याचबरोबर वा लाईट खंडित झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात वारं वादळ सुटलं आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे मोठी नुकसान झाले आहे माझी या माध्यमातून प्रशासकांना विनंती आहे की त्वरित या लोकांचे पंचनामे करू ह्यांना ह्या गोष्टी कारण ह्याच्या पण पंचनामे होतात पण त्या कुठल्याही बाकीच्या गोष्टी मोबदला होत नाही पण अनेक लोकांचे घर त्या आता आमच्याही मठामधील बऱ्यापैकी नुकसान झालेले आहे जर तालुक्यामध्ये जे मोठमोठे झाडे आहेत रस्त्याच्या कडला पडलेले आहेत अनेक पद्धतीनं अनेक गरीब लोकांचे घरांचे पत्रे सगळे उडून गेले आहेत आसंगीमध्ये पत्रे उडून गेले आहेत वस्त्यामध्ये जेवढी काही नुकसान होता येईल तेवढी मोठ्या प्रमाणात अचानक वादळी वाढ आला आणि त्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि ह्याचे प्रशासकांच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य करावं हीच अपेक्षा धन्यवाद जय भागव